कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणचा समृद्धी महामार्ग म्हणून ओळखला जाणारा आणि रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय असलेला कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या बोगद्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून जानेवारी 2025च्या अखेरपर्यंत हा बोगदा वाहतुकीसाठी सुरू करण्यात येणार असून 26 जानेवारीपासून दुसऱ्या बोगद्यातून वाहतुकीची ट्रायल घेतली जाणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडीच्या दोन्ही बोगद्यातून पूर्ण क्षमतेनं सुरक्षित आणि वेगवान वाहतूक करण्याच्या दृष्टीने बांधकाम प्रशासन कसोशीनं प्रयत्न करीत आहे. 2 वर्षांपासून कशेडीचा एक बोगदा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलाय. सुरुवातीला एक वर्ष केवळ मुंबईहून कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी तो एक बोगदा सुरू होता. मात्र त्यानंतर गेल्या वर्षापासून एकाच बोगद्यातून जाणारी आणि येणारी वाहतूक सुरू करण्यात आली होती. दुसऱ्या बोगद्याचं काम देखील प्रगतीपथावर होतं. डिसेंबर अखेर हा बोगदा पूर्ण होईल असे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सांगण्यात आले होते. अखेरीस कशेडीच्या दुसऱ्या बोगद्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून विद्युतीकरणाचं काम देखील अंतिम टप्प्यात आलंय. सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या कामांची पूर्तता काहीच दिवसात होणार असून कशेडीचा दुसरा बोगदा जानेवारी अखेर सुरू करण्याचं स्वप्न देखील पूर्ण झालंय. या अनुषंगाने 26 जानेवारी रोजी पूर्ण झालेल्या बोगद्यातून वाहतुकीची ट्रायल सुरू करण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अभियंता पंकज गोसावी यांनी सांगितले. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने नवीन वर्षात कशेडीचा दुसरा बोगदा सुरू केल्यानंतर कोकणवासियांना प्रवास सुसाट होण्याची आनंदाची भेट देण्यात आली आहे. अनेक वर्ष रखडलेल्या महामार्गाच्या कामामुळे तसेच अवघड कशेडी घाटामुळे अपघात आणि अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. गणेशोत्सव, शिमगोत्सव या सणांमध्ये मोठी वाहतूक कोंडी होत होती. मात्र कशेडीचे दोन्ही बोगदे सुरू झाल्यानंतर प्रवास सुसाट होणार यात शंकाच नाही.